घोटाळ्यावरून ठाकरे गटाच्या नेत्यांची ईडी चौकशी सुरू आहे. यावरून आता ठाकरे विरुद्ध शिंदे गट असा सामना रंगलाय. खिचडी घोटाळा झाला असेल तर त्याचे आरोपी शिंदे गटात असल्याचा आरोप राऊतांनी केला, तर त्याला शिंदे गटाचे नेते sanjayshirsat यांनी उत्तर दिलं. खिचडी घोटाळ्यातल्या आरोपींविषयी सांगून संजय राऊत यांनी एक प्रकारे गुन्ह्याची कबुली दिली आहे. हा पलटवार शिरसाट यांनी केलाय.
सूरज चव्हाणच्या प्रकरणात खिचडीचा तुम्ही तपास करताय ना, मग एकशे वीस लोकांनी खिचडी वाटप केलं. किती लोकांना बोलवलं तुम्ही? ज्यांची नावं सांगतोय, जे आज वर्षा बंगल्यावरती आणि देवगिरीवरती केटरिंग करतायत, सोळा ते वीस कोटी रुपयाचं बिल पैसे घेऊन त्यांनी खिचडी वाटप केलं नाहीये. योग्य वेळी नाव सांगेन. कोणाला गेले पैसे? त्याचा पार्टनर या मिंदे गटाचा एक खासदार आहे.
मग जर त्यांची जर ईडी जर त्यांची शाखा असेल तर तुम्ही त्याच्या सदस्य व्हा. कशासाठी बडबड करतायत? आजही त्यांनी जी काही सांगितलंय खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये त्यांनी जी काही नावं घेतली ती लोक कोण होती? एका अर्थाने संजय राऊतनी त्या आघाडीच्या काळामध्ये केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. घोटाळा झालाच हे शंभर टक्के त्यांनी आज कबूल केलेलं आहे. म्हणून उद्या संजय राऊत हा माफीचा साक्षीदार होईल.